नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर. मित्रमैत्रिणींनो, अनेकदा धार्मिक पुस्तकांतील चित्रांमध्ये तसंच टीव्हीवरील धार्मिक सिरियल्समध्ये आपण पाहतो की माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूंचे पाय चेपत असतात. क्षीरसागरात भगवान विष्णू हे शेषनागावर आरामात बसलेले असतात किंवा योगनिद्रेमध्ये असतात आणि माता लक्ष्मी मात्र कायम त्यांचे पाय दाबत असतात. काय बरं कारण असेल यामागे, असं कुतूहल आपल्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. तर या कुतूहलाचं समाधान करणाऱ्या दोन रहस्यकथा आपण जाणून घेणार आहोत. या कथा जर तुम्हाला आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथा ऐकण्यासाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. एकदा ब्रह्मपुत्र नारद मुनी नारायण नारायण करीत वैकुंठ लोकात गेले. तेथे गेल्यावर त्यांनी पाहिले की भगवंत शेषनागाच्या शय्येवर आराम करत आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपित आहेत. हे पाहून नारद मुनींनी कुतूहलपूर्वक मातेला विचारले, हे देवी, तुम्ही सदैव श्रीहरीचे पाय दाबत असता, काय बरे कारण असेल यामागे? त्यावर माता लक्ष्मीने नारदांना सांगितले, हे मुनिवर, मनुष्य असो अथवा देव, ग्रहांच्या प्रभावापासून कुणीही वाचू शकत नाही. महिलांच्या हातांमध्ये देवगुरु बृहस्पती वास करतात, तर पुरुषांच्या पायात राक्षसगुरु शुक्राचार्य वास करतात. त्यामुळे जेव्हा महिला पुरुषांचे पाय दाबतात तेव्हा देव आणि दानव यांचे मिलन होते आणि त्यामुळे धनलाभाचा योग निर्माण होतो. आणि म्हणूनच मी नेहमी श्रीहरींचे पाय दाबते. पुराणानुसार सदैव सर्वांच्या कल्याणाची काळजी घेणाऱ्या भगवान श्री विष्णूंनी लक्ष्मीला आपल्या पुरुषार्थाच्या बळावर वश करून घेतले आहे. माता लक्ष्मी म्हणजेच धन आणि संपत्ती. या धनसंपत्तीचा योग्य प्रकारे वापर करून सृष्टीचा सांभाळ करण्याची जबाबदारी श्री विष्णू अगदी लीलया पार पाडतात. त्यामुळेच महालक्ष्मी श्री विष्णूंच्या चरणी दासी म्हणून वास करते. माता लक्ष्मी सदैव श्रीहरींचे पाय का दाबत असते याविषयीची दुसरी रहस्यकथा आपण आता पाहूया. या कथेनुसार माता लक्ष्मीची एक बहीण आहे जिचं नाव आहे अलक्ष्मी. तिला दारिद्र्य असेही म्हणतात. ही अलक्ष्मी माता लक्ष्मीची कायमच ईर्ष्या करत असे. ती दिसायलाही सुंदर नव्हती. तिचे केस विखुरलेले, दात पुढे, डोळे भयानक आग ओकणारे असं तिचं स्वरूप होतं. ज्या ज्यावेळी माता लक्ष्मी श्रीहरीचे पाय चेपत असते त्यावेळी ही अलक्ष्मी सुद्धा तेथे हजर होत असे. त्यावर रागावून माता लक्ष्मीने तिला विचारले की तू इकडे सारखी सारखी का येतेस? मला आणि माझ्या पतीला तू एकटं का सोडत नाहीस? त्यावर अलक्ष्मीने तिला सांगितले की माझी कुठेच पूजा केली जात नाही. या अखंड सृष्टीमध्ये सर्वजण फक्त तुझीच पूजा करतात. तू त्यांच्या घरी यावंस असं प्रत्येकाला वाटतं, परंतु मला मात्र कुणीच विचारत नाही, माझी कामना करत नाहीत, म्हणून मी तुझ्याजवळ येते. हे सर्व ऐकून माता लक्ष्मी अत्यंत क्रोधित झाली. तिने आपल्या बहिणीला म्हणजे अलक्ष्मीला शाप दिला.
की मृत्यूदेवता हे तुझे पती असतील. ज्या ठिकाणी घाण, अस्वच्छता असेल, ईर्ष्या, लालसा, मत्सर, आळस असेल त्या ठिकाणी तुझा वास राहील. श्रीहरीचे पाय सदैव दाबत राहण्यामागे माता लक्ष्मीचा हाच उद्देश असतो की त्यांच्या पायाला घाण, धूळ लागू नये आणि त्यांच्याजवळ दारिद्र्य म्हणजे अलक्ष्मी फिरकू नये. असं म्हणतात की सौभाग्य आणि दुर्भाग्य हे दोघेही नेहमी एकत्रच असतात. दुर्भाग्य म्हणजे दारिद्र्य हे आपल्या घराच्या उंबरठ्यावरच उभे असते. ते वाटच पाहत असते की माता लक्ष्मी कधी इथून बाहेर पडते आणि आपल्याला कधी घराच्या आत शिरायला मिळते. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, माता लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच घरात स्वच्छता ठेवणं आणि मन शुद्ध ठेवणं हे सुद्धा गरजेचं आहे. तरच माता लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहील. माता लक्ष्मीची रोज पूजा अर्चा केल्याने दारिद्र्य आपल्या घरी केव्हाच येणार नाही. लक्ष्मीच्या आगमनासाठी घरातील वातावरण सुद्धा शांत, शुद्ध, पवित्र असावे. आणि म्हणूनच दसरा, दिवाळी, गणेश चतुर्थी, गुढीपाडवा अशा प्रत्येक सणांच्या वेळी घरांची साफसफाई करण्याची पद्धत आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे. गरीब असो वा श्रीमंत, या सणांच्या वेळी प्रत्येकजण आपल्या घराच्या साफसफाईमध्ये लागलेलं आपल्याला दिसतं. कारण एकच की जेथे स्वच्छता तेथे लक्ष्मी. तेव्हा मित्रमैत्रिणींनो, माता लक्ष्मीचा वरदहस्त कायम आपल्यावर राहावा यासाठी आपल्या घराच्या आणि स्वतःच्याही मानसिक शारीरिक स्वच्छतेवर आपण लक्ष दिलं पाहिजे. तर आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथांसाठी Kathakunj Marathi आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशा सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.